नागावच्या सिद्धिविनायक तरुण मंडळानं जपली सामाजिक बांधिलकी, अंध अपंग लोकांना मदत करत मिरवणूकही काढली पारंपरिक पद्धतीनं. नागाव तालुका हातकणंगले येथील श्री सिद्धिविनायक तरुण मंडळानं श्री गणेश उत्सव काळात मंडळ गेली 10 वर्ष सामाजिक बांधिलकी जपत मातोश्री वृद्धाश्रम चंबुखडी अंध अपंग युवक मंच मुलामुलींना जेवणाचे आमंत्रण देते. तसेच त्यांना या निमित्ताने दैनंदिन गरजेच्या वस्तू भेट स्वरूपात देतात. यावर्षी सावली केअर सेंटर नाळे कॉलनी कोल्हापूर यांना महाप्रसादाला बोलवलं व त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच दैनंदिन गरजेच्या वस्तू व धान्य वाटप कार्यक्रम करण्यात आला.
गणेश विसर्जन देखील पारंपरिक पद्धतीनं पुरुष व महिलांनी फेटे नेसून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक पार पडली. असा हा आगळा वेगळा उपक्रम राबवून या मंडळाने एक वेगळा संदेश या निमित्ताने दिलाय. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होतंय. या सर्व कार्यक्रमाला मंडळाचे आधारस्तंभ महावीर पाटील, संस्थापक अध्यक्ष दीपक एतवडे, उपाध्यक्ष गजानन पोवार, सचिव महावीर महाजन, उत्सव कमिटी अध्यक्ष महेश लंबे, उपाध्यक्ष सुशांत महाजन यांचे मार्गदर्शन लाभलं. तसेच मिरवणुकीत महिलांचे अतिशय नेटकं नियोजन ग्रामपंचायत सदस्या शुभांगी पोवार यांनी केलं होतं. यावेळी शीतल पाटील, धनंजय लाटणे, हर्ष एतवडे, नितीन चौगुले, अमोल लंबे, अमोल चौगुले, पंकज पोवार, कलगुंड पाटील, महमद मुल्लानी, दिलीप पोवार तसेच मंडळातील सर्व सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.